खारघर मोठी धक्कादायक घटना. खारघर सेक्टर 12 मधील कॅनरा बँक जवळ असलेला संविधान स्तंभ काही जातीयवादी प्रवृत्तीच्या लोकांच्या दबावाखाली सिडको प्रशासनाने कोणतीही पूर्वसूचना न देता पूर्णपणे तोडून टाकल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. हा स्तंभ भारतीय संविधानाचे प्रतीक होता, पण याच स्तंभावर हातोडा चालवला गेल्याने स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. संविधान हे कोणत्याही जाती, धर्माचे नसून संपूर्ण देशाचे आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक संघटनांनी हा प्रकार जाणीवपूर्वक योजनेनुसार संविधानाचा अपमान करण्याच्या उद्देशाने केल्याचा आरोप केला आहे. उद्या मोठा निषेध मोर्चा या घटनेच्या तीव्र निषेधार्थ रायगड भवन, बेलापूर, दुपारी 12 वाजता निषेध आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. सामाजिक कार्यकर्ते, आंबेडकरी संघटना आणि संविधानप्रेमी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. हा प्रकार केवळ एका स्मारकाचा अपमान नाही, तर भारतीय लोकशाहीवर केलेला प्रहार आहे, असे संतप्त नागरिकांचे म्हणणे आहे. उद्याच्या निषेध आंदोलनात काय घडते, कारवाई होते का, दोषींवर गुन्हे दाखल होतात का, यावर आमचे सतत लक्ष राहील. अधिक अपडेट्ससाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे मत नक्की कळवा.